नमस्कार, स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवलेलं आहे झणझणीत खारं वांगं आणि खारं वांगं खायला सर्वांनाच आवडतं. चला मग सुरुवात करूया आपण रेसिपीसाठी. तर आता हे वांगे मी पाव किलो घेतलेले आहेत. आता हे वांगे आपण कट करून घेत आहोत. आता वांगे कट करताना कुठली काळजी घ्यायची बघा. वांग्याचं देठ जे आहे ना तर ते खूप लांब असेल तर कट करून घ्यायचं अर्ध, आणि मग त्याचे काटे जर जास्त असतील तर ते काटे असे चाकूने काढून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत असतील तर तसेही ठेवले तरी चालतात काटे. तर आता आपण हे जे मोठे मोठे काटे आहेत ते काढून घेतलेले आहेत. तर वांगा आपण कट करून घेतलेला आहे. त्याचे चार फोडी होतील असं कट करून घ्यायचं आपल्याला. आता वांगं कट केल्यानंतर आपल्याला मध्ये चेक करायचे की वांगं कट केल्यानंतर ह्या फोडींच्या आतसुद्धा कधी कधी किडकं निघतं, म्हणून आपण ह्या फोडीसुद्धा चेक करून घेतल्या की मध्ये कीड आहे की नाही त्याला. आता आपण हे वांगे सगळे कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता आपण खाऱ्या वांग्यासाठी जे साहित्य घेतलेले आहे ते बघू. खोबरं, जिरे, धणे, लसण, अद्रक, शेंगदाणे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हिरवी मिरचीचे प्रमाण आपण खूप जास्त घेतलेलं आहे, कारण थोडं झणझणीत पण असेल ना तर हे वांगं खायला छान लागतं. आता आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. नंतर आपण अर्धी वाटी शेंगदाणे आहेत तर ते पण छान खरपूस भाजून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घेणार आहोत. आता हे वाटताना आपल्याला एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता तसं दिसत आहे तुम्हाला बघा. तर असं जाडसरच पाहिजे आपल्याला, एकदम बारीक नाही पाहिजे. तर आता हे वाटून झाल्यानंतर शेंगदाणे आणि खोबरं तर आपण पुरेसं भाजीला जेवढं हवं तेवढंच कूट ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण धने, जिरे, लसण, अद्रक आणि ह्या हिरव्या मिरच्या मिरच्या जर अशाच टाकल्या तर त्या कधी कधी वरती राहतात मिक्सरच्या भांड्याच्या. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बंद चालू बंद चालू करत करत थोडंसं जाडसरच काढून घेणार आहोत. तर आता आपण हे काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकदम बारीक नाही पाहिजे आपल्याला, हे असंच पाहिजे. हे मिश्रण आपण आता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वांगे जे आहेत ते भरून घ्यायचे. आता हे मिश्रणामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, कारण हळदीमुळं ह्या खाऱ्या वांग्याला जे आहे ना खूप छान चव येते. खारं वांगं म्हणजे कसं असतं, तिखट कमी आणि थोडंसं मीठ जास्त असलेलं असतं आणि मग ते थोडंसं मुलांना तर खायला खूप आवडतं. तर आता आपण याच्यावर थोडंसं अर्धा चमचा मीठ पण घातलेलं आहे. आता हळद आणि मीठ घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया परत. हे हळद आणि मीठ आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत. हळदीचा फ्लेवर जे आहे ना ह्या वांग्यामध्ये खूपच छान लागतो आणि हे खोबरं आणि शेंगदाणे ही वा खाऱ्या वांग्याची चव जी आहे ना, खरंच तुम्ही एकदा भाजी खाल्ली ना तर खरंच विसरणार नाही अशी भाजी लागते चवीला. तर तुम्हीसुद्धा नक्की अशी भाजी एकदा ट्राय करा. आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण वांगं भरून घेत आहोत. तर बघा आता वांगं कसं भरून घ्यायचं. वांग्यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित दाबून भरायचे, कारण जास्तीत जास्त मिश्रण आपल्याला वांग्यामध्ये भरायचे. आणि भरल्यानंतर जे आहे ना आपल्याला थोडंसं वांग्याला प्रेस करायचे, म्हणजे हे मिश्रण जे आहे ना वांग्याच्या बाहेर निघणार नाही.
आता आपण हे वांगे असेच भरून घेऊ. आता आपले वांगे सर्व भरून झालेले आहेत. आता आपण घालत आहोत भाजीला फोडणी. तर आता गॅस सुरू करून आपण ठेवलेली आहे कढई. आता पुरेसं तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं जास्त घालायचं, कारण ही भाजी कसं आपण रेग्युलर बनवत नाही, कधीतरीच बनवतो आणि मग जरा थोडी चमचमीत केली ना तर खूप चवीला छान लागते. आता तेल तापलं की आपण घातलेले आहे मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं मस्त तडतडले की आता परत आपण एक चमचा लसण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि फोडणीमध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, पाव चमचा. हळदीचा फ्लेवर जो आहे ना फोडणीमध्ये तेलात घातला ना तर खूप छान येतो आणि भाजीला कलरसुद्धा खूपच छान येतो. तर आता हे फोडणी झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हे एक एक करून वांगे सोडून घेतले आहेत. आता आपण साईडला ह्याच भाजीला वापरण्यासाठी पाणी पण उकळून ठेवलेलं आहे. तुम्हाला पाहिजे त्यानुसार पाणी तुम्ही घालू शकता, पण शक्यतोवर ह्या भाजीला पाणी थोडंसं कमीच असतं. तर आता हे फोडणीत वांगे घातल्यानंतर पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, कारण ह्या वांग्यांना चव येण्यासाठी हे तेलात जर परतले ना तर खूप चविष्ट भाजी लागते. आता हे तेलामध्ये आपण चांगलं दोन ते तीन मिनिटांपर्यंत वांगं परतून घेतलेलं आहे. नंतर आपण ह्याच वांग्याला असंच झाकण ठेवणार आहोत. एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला परत हे वांगे झाकून ठेवायचे आहेत. म्हणजे भाजीला जी चव आहे ना तर खरंच अशा थोड्या थोड्याशा टिप्स असतात ना, ह्या फॉलो केल्या की भाजी एकदम उत्तम बनते. आता आपलं हे उरलेलं मिश्रण आहे ते आपण वरतून घातलेलं आहे. परत थोडंसं झाकून ठेवू आपण दोन मिनिटांसाठी. आता मस्त वाफ आलेली आहे वांग्याला आपल्या. कोणतीही भाजी अशी फोडणीत थोडी वाफवून घेतली ना आणि नंतर पाणी टाकलं की कोणतीही रसाभाजी जी आहे ना खूपच चविष्ट लागते. आणि शक्यतोवर अशा रसाभाजीला पाणी टाकताना गरम उकळलेलं पाणी टाकलं भाजीची चव खूप छान लागते. आता आपण याच्यामध्ये पुरेसं पाणी घालून घेत आहोत. दीड ते दोन ग्लास पाणी घातलं तरी पुरेसं होतं पाव किलो वांग्यांसाठी. आता पाणी घालून आपण हे वांगं शिजायला ठेवणार आहोत. आणि शक्यतोवर झाकण जेव्हा ठेवतो ना आपण अशा रसाभाजीसाठी तर ते झाकण थोडंसं उघडं ठेवायचं, म्हणजे भाजीला तरी जी आहे ना खूप छान येते. तुम्ही कलर पाहू शकता किती छान दिसत आहे या भाजीचा. वरतून आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे पाव चमचा. आणि आता मस्त शिजायला ठेवायची. सहा ते सात मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायची. आता तुमचे वांगे कसे आहेत त्यानुसार भाजीला कमी जास्त वेळ लागू शकतो. आता हे वांगे खूप छोटे छोटे होते आणि खूप कोवळे होते म्हणून खूप पटकन शिजले गेले. आता आपण चेक केलेत वांगे शिजलेत का नाही तर ते व्यवस्थित शिजलेले आहेत. भाजी आता शिजून तयार झालेली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहोत. तर तुम्हाला चवीला खूपच छान झाली होती ही भाजी. तर अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा अशाच छान छान रेसिपीसाठी. तर आता आपली ही भाजी तुम्ही पाहू शकतात, कलर किती छान आलेला आहे आणि खरंच खायला खूप छान झाली होती. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.